गणपती आजारात गेले, आजारात गेल्या.
नवरात्री. श्रेयांचं गाणे कुठला?
दुबी दुबी दाम दाम, दुबी दुबी दाम.
कोण आलाय? वेंटी मामा. हे बघ, बाबूला काय आणलाय? हे चॉकी आणली, चॉकी. आणि बंटी मामा आज पार्टी द्यायला आला, कारण बंटी मामाने घेतलेला आहे
17 प्रो. मला घेतला निकेशने gift.
Hello everyone.
Welcome to new vlog. तर आजारी आजारी आजारी.
तब्येत अजून पण ओके नाही आहे.
सांडवलंस तू
मी ओके आहे, पण यांना दोघांना पण ताप, ताप नाही, मग श्रेयांना रात्री ताप आला होता 102. रात्रीपासून ताप आहे, पण सकाळी थोडा जास्त झाला ताप, 102 झाला. असा एकदम गरम झाला, गरम झाला की त्याला औषध दिला आणि पुसून काढला. तर आता थोडासा
कशामुळे एवढा त्रास होतोय तेच कळत नाहीये.
ओके आहे.
पहिली गोष्ट म्हणजे तर वातावरण तर चेंज आहे.
हा, आता पाऊस पडतो, ऊन, पाऊस.
त्रास होतोय. पण आमचं काय चाललंय ना, खरंच कुणाची नजर लागते की खरंच काय असं आहे तेच आम्हाला काही कळत नाहीये की खरोखर आजारी पडतोय काय माहिती. असू दे, पण आमचे गणपती आजारात गेले, आजारात गेल्या, दिवाळी सॉरी ट्रिपला गेलो, त्या ट्रिपच्या जायच्या आधीच आम्ही 2 दिवस आजारी पडलो.
नवरात्री. आजारी.
श्रेयाला ताप आलेला. ट्रिपला गेलो, ट्रिपवरून आलो तर तेव्हा सगळी फॅमिली आमची तिघं पण आम्ही आजारी पडलो. आणि आता 2 दिवस दिवाळीमध्ये दिवाळीमध्ये एक 2 दिवस चांगले गेले आमचे.
दिवाळी झाली. आणि आता परत दिवाळी आजारी, दिवाळी झाल्यानंतर आजारी.
आणि कालपासून पुन्हा तसं आजारी म्हणजे लॅपटॉप चालू केला.
श्रेयन हात नाही लावायचा, हा होणार हा.
तर आमचं असंच चालू, नुसतं आजारी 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 नुसतं असं. आणि कसं असं मला थोडंसं काही झालं ना काही निकेशचं एकच असतं, चला हॉस्पिटलला चला.
मग आता काय करणार?
आणि ते मला नको असतं, कारण हॉस्पिटलला गेलं ना की त्या गोळ्या औषधं बघितलं की मला तिथंच लगेच उलटीसारखं होतं, नको वाटत मला. आणि रात्रीपासून माझी अशी अवस्था झालेली आहे की मला सर्दी, घसा, खोकला थोडा आणि पाय माझे इतके पाय दुखतात तरी बिचारा माझा नवरा माझी हेल्प करतो.
हा, करणार बंद. सकाळी उठलो, सगळी कामं आवरली.
सकाळी दाबले, सॉरी रात्री पाय दाबले, बामाने पूर्ण मॉलिश केली पायांची. सकाळी उठल्या उठल्या पण त्यांनी पाय दाबले आणि सगळी घरातली कामं त्यांनी केली. आज जेवण पण हाच करणार आहे.
हा, जेवण पण. आणि आमचा टक्कू बघ, टक्कू.
श्रिया खाऊ काय?
ए श्रेयन, श्रेयांचं गाणे कुठला?
दुबी दुबी दाम दाम, दुबी दुबी दाम दाम.
आहे ना.
कोण बोलेल ताप आला?
काय काय?
खाऊ काय?
बाबू, गाणी कोणता बोलतो? कोणता गाणी, कोणता गाणी?
बाबू डान्स करतो.
हा, हा. हे डान्स कसा करतो, डान्स कसा करतो दाखव परत. सो
काय नाही, आपण तुम्ही बघत राहा. आज आम्ही काय काय करणार आहोत, काय काय तर काय करणार नाही आहोत. आमचे माझं तब्येत पूर्ण डाऊनच झालेली आहे. तो घरातलाच ब्लॉग असणार आहे आज. बिचारा माझा नवरा सगळी कामं करणार आहे.
हा, भांडी नाही घासणार, मला भांडी घासायला कंटाळा येतो. ए श्रेयान, ये लगाया, ये लगाया, त्याला हात नाही लावायचे. श्रेयान, ये लगाया.
बोलल्याप्रमाणे जेवणाची तयारी आमची चालू झालेली आहे. आमची म्हणजे माझी. हे बघा, इकडे तेल ठेवलाय, कडतोय थोडासा. आणि इकडे कांदा, बटाटा, बटाटा नाही सॉरी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि इकडे छोले उकडून ठेवलेले आहेत आणि मसाले घेतलेले आहेत. आणि आता जेवण बनवतो मी. आता कॅमेरा काय लावत नाही नाहीतर मसाला जास्त पडेल, नाहीतर मीठ जास्त पडेल, म्हणून काय ते मी लगेच एकटाच करून घेतो न मोबाईल वापरता.
श्री बेबी कुठे गेलेलीस?
अरे बापरे, आम्ही फ्रूट आणायला गेलेलो होता आणि मग म्हणाला
ए बाबडा कुठे? पॅन्ट कुठं आणि तू कुठं? झोपेत ना उठलाय आणि तसाच पळाला हा पोरगा. कसा रे, कसा रे आगाव पोरगा, कशा रे? पाणी नाही भेटला.
दादा पाणी नाही कुठेच बाटला नाही, एक पण बाटला.
काय काय आणलीस फळं? ऑरेंज आणले, तू खोकतोय.
ऑरेंज आणला, तेच मला नंतर आठवण आली, ड्रॅगन नाही भेटला, ऑरेंज आणली.
ड्रॅगन नाही मिळालं. इजी इजी, हा इजी.
गार गार लागते.
बाबडी काय चाललंय सोना?
फॅन फॅन फॅन, हा पण फॅन आहे.
बाबूची सेवा बघा आमच्या. हा फॅन बंद आहे आणि ते हवा करायला लागलाय. दीदीकडनं जाऊन आलाय, काकीकडनं जाऊन आलाय आणि घरात थोडासा आज पसारा केलाय, जास्त नाही केलाय. हा अभ्यास कधी करणार आहे काय माहिती. श्री अभ्यास
अभ्यास बाबूने बऱ्याच दिवसातून लावला. हो
आणि शाळा दिलाय सेलिब्रेशनचा बॉक्स खालीवाला आणि बोलते मला हवा घाल,
हवा फॅन फॅन.
हवा. हा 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 काकीला काकीने सेलिब्रेशन दिला ना बाबूला.
हा काकीने दिला, काकीने दिला बाबूला, काकीने दिला ना. काय दिला याच्यात? याच्यात काय होता? काय होते?
चॉकी चॉकी म्हणजे चॉकी रे.
चॉकी. हा काकीला पण आम्ही, चॉकीला पण आम्ही काकीच बोलतो.
हा चाकी चाकी काकी काकी.
हो. श्रियान कोण येतोय? आपण आहे बाबूच्या. येतोय कोण? ए श्रियान कोण आलाय? कोण आलाय? वेंटी मामा कुठे आहे? कुठे आहे? बघ जा आला काय?
जा मागे त्याला.
ए बंटी मामा आला बघ, काय घालून आलाय श्रियान?
ये इकडे इकडे इकडे
मगापासून बंटी मामा बंटी मामा चाललाय. हा बघ आला. आले बाबा, हे काय आणलं बाबूला?
ये लवकर.
कसला प्रेमाने हाक मारते माहितीये काय?
हे बघ बाबूला काय आणलाय?
इकडे इकडे पकड पकड.
हे चॉकी आणली, चॉकी. बंटी मामाने काय आणली?
चॉकी घे.
चॉकी.
जा.
नको तुला?
बंटी मामा फिरायला चाललाय की काय असं वाटत दिसते.
हे बंटी मामा खाऊन टाकेल. घे पटकन, घे पटकन घे. अरे वा वा, घे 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 चॉकी घे आणि फ्लँकीज दे.
घे लवकर, घे लवकर, घे लवकर घे.
घे पटकन, घे पटकन आणि फ्लँकीज दे.
ये इकडे.
हा घे फ्लँकीज दे, फ्लँकीज दे, दे पटकन, फ्लँकीज दे, दे पटकन. आता बोल बंटी मामा, बंटी मामा बोल.
कसा हात माहितीये का मगाशी?
कसा?
ए बंटी मामा, ए बंटी मामा.
Banti Mama.
जसं बंटी मामा रोज त्याला भेटायला येतो.
<laughs> दे आवाज, दे आवाज, दे पटकन.
मम्मा.
मामा बोल.
50 तोला.
रिअल आहे, रिअल सिल्वर सिल्वर आहे.
बंटी मामा आला आमच्या. आला ना?
कालच्या ब्लॉगला आम्ही कंटिन्यू केले.
आणि बंटी मामा आज पार्टी द्यायला आला, कारण बंटी मामाने घेतलेला आहे
17 प्रो मला घेतला निकेशने गिफ्ट.
कारण कारण बंटीने आवडता कलर फक्त घेतला नाही, ऑरेंज.
ऑरेंज ऑरेंज.
नाही तर अजून भारी वाटला असता.
बाबू, कोण आले आपल्याकडं?
बंटीला हा आवडला, त्याने हा घेतला. हा श्रियान,
मला कधी घेशील?
तुला पण घेऊ. हा कमी होते, किंमत कमी होते, एक 7-8 हजारावर येते, मग घेऊन टाकू.
7,000.
बरोबर ना? मग मग नंतर घ्यायचा.
हा हा.
3,500.
काल व्हिडिओमध्ये मी दाखवलंच नाही की मी कसली भाजी केलेली, छोल्यांची भाजी केलेली.
कसली म्हणजे छोल्यांची की. आणि हे
आणि आज आणले डुके बोकडाचे.
बोकड्याचे पाय, म्हणजे पाया सूप बनवले मस्तपैकी, आम्हाला जेवायला नको आहे म्हणून. आणि बंटी मामाचा आहे आज उपवास, आज आहे मंगळवार.
आणि
तर त्याला घरात काही भाजी पण नव्हती, म्हणजे असं ओली भाजी नाही आहे काहीच. मग त्याच्यामुळे घाई घाईत काय करणार, त्याने टायमावर फोन करून सांगितला.
टायमावर फोन केला, मी आलोय म्हणून ट्रेन मध्ये बसलो. मग बंटी मामाला गेलेली आहे.
मग हे काय डाळ भात, सिंपल डाळ आणि भात. आता मस्त मस्त जेवणार, खूप भूक लागलेली आहे. हो. आणि हे काय झालं तुझं?
हे जरा मी चेक करतोय, एक उभी व्हिडिओ आणि एक आडवी, एक उभी व्हिडिओ, एक आडवी व्हिडिओ.
याने याने दोन्ही मोबाईल घेतले, दोन्ही मोबाईल पकडले. कशामध्ये व्हिडिओ चांगली वाटते ते बघतोय. शेवटी 17च ना. ओ रे माझा बच्चा. आणि श्री गेल्या काकाकडे मस्ती करत बसला, आवाज देतोय बंती मामा आणि मम्मा. ओ
आणि बंटी मामाला आता घाई आलेली आहे, त्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शिवशाहीचा माणूस आहे तो, साध्या एसटीने जात नाही.
बहीण पण आणि भाऊ पण शिवशाहीवालेच आहेत.
हा, शिवशाहीने जातात ते नेहमी.
त्या दिवशी बबली आली, नाचत नाचत गेली. आणि आता हा आला रात्री 10:30 वाजता आणि सकाळी तो पण जाणार धावत धावत. सो मग चला तर हा ब्लॉग इथे सेंड करतो. आता आमच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. बघा आम्हाला रात्र होणार.
आता वाजले 11:45. आणि मग आणि श्रेयाने बऱ्याच दिवसांनी अभ्यास अभ्यास लावलाय.
बाबू काय रे? अभ्यास.
हा बरं आहे.
आणि श्रेयांची तब्येत थोडी आता पुन्हा जास्त हे झाले, ताप त्याचा काही कमी होत नाही, तरी पण तो खेळतोय मस्त.
आणि
आणि माझ्या नवऱ्याने आज मस्त मला पाया सूप दिलेला आणि काल भाजी बनवून दिलेली. काल दिवसभर त्यांनीच कामं केलेली सगळी. सो असू दे, चला आमचा आजार पण हे चालूच राहणार आहे. तर मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.